नमस्कार, माझं नाव Rohan Pednekar. माझा मोबाईल नंबर आहे 9.
ती जर गोष्ट म्हणजे आम्ही 5 भावंडं होतो, त्यातला मी एक मोठा भाऊ आणि माझी बहीण असं एक ते पात्र होतं. 2 वर्ष ती मालिका चालली.
मोबाईल जसा चार्ज व्हायला वेळ लागतो ना, तसा माणसाला पुन्हा चार्ज व्हायला वेळ लागतो की नाही? हा,
मी सन मराठीवरील माझी माणसं या मालिकेत काम करत होतो.
मान्य आहे, मान्य आहे मला की आता छोटा मोठा घरचा जो काही किरकोळ खर्च असतो तू करतेस, कर, कारण तू पैशामध्ये खेळतेस, हजारात खेळते, मला लाखोत खेळायचंय. मला थोडासा विचार करावा लागेल, झोपावं लागेल, म्हणजे कामं चालू असतात ना, पण आराम तर करायला नको माणसाला. मला सांगा, आराम करायला पाहिजे की नाही? ही बघा काय म्हणते, काय म्हणते, हिचं असं म्हणणं मी काही करतच नाही, असं आहे का?
तर अशा पद्धतीने मी हे माझी माणसं ह्या सिरियलसाठी ऑडिशन दिलं होतं आणि त्या ऑडिशनमधून माझं सिलेक्शन झालं. नमस्कार, मी Rohan Pednekar. आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सावळ्याची जणू सावली या मालिकेतील काही निवडक क्षण तुम्ही पाहत असतात, पण आज एक वेगळी गोष्ट मी या व्हिडिओमार्फत तुम्हाला दाखवणार आहे. ती म्हणजे या सिरियलच्या आधी, म्हणजे सावळ्याची जणू सावली या सिरियलच्या आधी मी सन मराठीवरील माझी माणसं या मालिकेत काम करत होतो. 2022ला ही मालिका आली होती. पण या मालिकेत ची एक प्रोसेस असते, ते म्हणजे ऑडिशन देणं. तर मी ऑडिशन एक पाठवलं होतं. तर ते ऑडिशन मला लॅपटॉपमध्ये मला सापडलं. म्हणजे तो ऐवज आहे माझ्यासाठी, कारण ते माझं पहिलं ऑडिशन म्हणजे मी फर्स्ट अटेम्प्टमध्ये मी ते केलं आणि मी ते पाठवलं आणि तिथूनच मला कॉल आला की तुम्ही सिलेक्ट झाला आहात, अशी ती गोष्ट आहे. तर ते ऑडिशन मला आता सापडलं म्हणजे लॅपटॉपमध्ये. तर म्हटलं मी कुठे ते शो नाही केलं होतं की काय ऑडिशन होतं वगैरे. तर म्हटलं आता एक डॉक्युमेंटेशन पण होईल, म्हणजे एक आपल्याबद्दल एक आठवणही राहील यूट्यूबवरती. तर तो यूट्यूबवर व्हिडिओ आपण पोस्ट करूया आणि माझा जो अनुभव आहे तो तुमच्यासोबत शेअर करतो आहे. तर हा व्हिडिओ आता सुरू होईल. म्हणजे जर सन मराठीवरील माझी माणसं जर तुम्ही पाहिलं असेल, ती जर गोष्ट म्हणजे आम्ही 5 भावंडं होतो, त्यातला मी एक मोठा भाऊ आणि माझी बहीण असं एक ते पात्र होतं.
2 वर्ष ती मालिका चालली. 2 वर्ष त्या मालिकेने मला चांगला अनुभव दिला. कोठारे विजनचीच ती मालिका होती आणि आत्ताची ही जी सावळ्याची जणू सावली करतोय ती देखील कोठारे विजनचीच आहे. पण ऑडिशनची प्रोसेस काय असते, कलाकाराला काय करावं लागतं, तर असंच मी एक ऑडिशन दिलं होतं. बघा हा व्हिडिओ, कसं ऑडिशन दिलं होतं ते.
काय आहे तुझं, काय म्हणायचंय? हा, थोडा वेळ झोपलो होतो. हा? मी झोपलो म्हणजे कायमचा, म्हणजे आयुष्यभर झोपणार आहे का असं म्हणायचं का तुला? हा, कामं चालू आहेत माझी, मोबाईलवर कामं चालू असतात. तो बघ मोबाईल चार्जिंगला लावलाय. मोबाईल जसा चार्ज व्हायला वेळ लागतो ना, तसा माणसाला पुन्हा चार्ज व्हायला वेळ लागतो की नाही? हा, मान्य आहे, मान्य आहे मला की आता छोटा मोठा घरचा जो काही किरकोळ खर्च असतो तू करतेस, कर, कारण तू पैशामध्ये खेळतेस, हजारात खेळते, मला लाखोत खेळायचंय, मला थोडासा विचार करावा लागेल, झोपावं लागेल, म्हणजे कामं चालू असतात ना, पण आराम तर करायला नको माणसाला. मला सांगा, आराम करायला पाहिजे की नाही? ही बघा काय म्हणते, काय म्हणते, हिचं असं म्हणणं मी काही करतच नाही असं आहे का? माणसाला अन्न, वस्त्र, निवारा जसं गरजेचं असतं ना, तसं झोपही गरजेची असते. म्हणून नाही काळजी करायची कारण नाही. अगं आपण रिअल इस्टेटमध्ये आपलं किती नाव आहे तुला माहिती आहे ना? हा, नाही आला ते डील सक्सेस, पण लोक मलाच विचारतात ना. हा, इथे कोण आलं की कोण विचारतं? हा, मलाच विचारतात ना, तुझ्या भावालाच विचारतात ना. तू का काळजी घेते? नाही, काळजी करायची नाही. सगळं व्यवस्थित होणार आहे. 2 फ्लॅट आता जाणार आहे, 2 लाख कमिशन मला मिळणार आहे. हा, सगळं सगळं क्लिअर होऊन जाणार, नो टेन्शन. टेन्शन नाही घ्यायचं. हे उगाच टेन्शन घेतो, नाही घेतलं पाहिजे. हा, नाही घेतलं पाहिजे. बघ हे पण सांगतात टेन्शन घेऊ नकोस, कूल. नमस्कार, माझं नाव Rohan Pednekar. माझा मोबाईल नंबर आहे 9892 and this is my profile. Thank you.
अहो, आत्ता आलात आणि आत्ता निघालात पण काय लपवताय?
कुठे काय, काहीच नाहीये.
दाखवा, दाखवा ना, काय दाखवा.
अगं काय, अगं
प्राची राईट झालं.
एवढे पैसे घेऊन कुठे निघालात?
कुठे कुठे म्हणजे अगं ते गोडाऊनवाल्याला पैसे द्यायला नको. एवढे पैसे घरात ठेवून काय करू मी? डोक्याचा
तर अशा पद्धतीने मी ऑडिशन दिलं होतं आणि हे ऑडिशन मी जसंच्या तसं जे तुम्ही आता व्हिडिओ पाहिला तसंच मी त्यांना फॉरवर्ड केलेलं आणि मग त्यातून मला त्यांनी बोलवलं. मग लुक टेस्ट, सगळ्या का इतर गोष्टी. मग त्यांनी मला विचारलं मालवणी भाषा येते का? मी म्हटलं हो, मी मालवणीच आहे, त्यामुळे मला मालवणी येते. तर त्या ऑडिशनमध्ये एक फंबल पडला होता माझा, म्हणजे रिअल इस्टेट वगैरे. पण मी तो जो फंबल आहे तो अगदी नॅचरल केला. म्हणजे रिअल इस्टेट ते थोडंसं त्याला अजून खेळलो, कारण तो भाऊ जो आहे तो तसाच आहे, त्यामुळे ते किती नॅचरल होईल. आणि मला असं वाटतं की आपण वैयक्तिक आयुष्यात देखील बोलताना आपले फंबल पडत असतात, हे पडत असतात, पण ते किती नैसर्गिक वाटेल त्या कॅरेक्टरला, तसं मी केलं. तिथे थांबलो नाही आणि मला खूप चांगला सूर गवसला होता त्या ऑडिशनला. तर मी म्हटलं नको थांबूया, कंटिन्यू करूया त्याला. आणि ते स्क्रिप्टेड नव्हतं, मला ब्रीफ केलं होतं कॅरेक्टर की असा असा भाऊ आहे, तो काही काम करत नाही, काही नाही, आणि बहिणीशी त्याचे वाद असतात, तर तो त्या पद्धतीने बोलतो आहे. तर मला फक्त ब्रीफ केलं आणि मी माझी माझी स्क्रिप्ट डोक्यात केली, मी ती लिहूनही नाही काढली. हे जे सगळे जे संवाद आहेत हे माझे माझेच आहेत, मला फक्त कॅरेक्टर ब्रीफ केलं होतं, त्या पद्धतीने मी ते प्रेझेंट केलं आणि त्या प्रेझेंटवरती मला त्यांनी बोलवून घेतलं. मग लुक टेस्ट झाल्या, सगळ्या काही गोष्टी झाल्या पुढच्या. तर अशा पद्धतीने मी हे Maajhi Manas ह्या सिरियलसाठी ऑडिशन दिलं होतं आणि त्या ऑडिशनमधून माझं सिलेक्शन झालं. आणि त्याच्यानंतर तिथेही ऑडिशन झालं, म्हणजे ते एक लुक टेस्ट, म्हणजे कपडे घालून एक त्यांनी पाहिलं, म्हणजे कशा पद्धतीने दिसेल, काय होईल, मोठा भाऊ शोभेल का, या सगळ्या गोष्टी असतात काही चॅनलच्या. मग तिथूनही ग्रीन सिग्नल आला आणि मालिका आली. मेच्या 2022 मेच्या एंडला ही मालिका टेलिकास्ट झाली. साधारण एप्रिल महिन्यात आम्ही मार्च एप्रिलमध्ये ह्याचं शूटिंग करत होतो आणि मग मेमध्ये एंडला ही मालिका प्रेक्षकांसाठी आली सन मराठीला. तर अशी आहे गोष्ट Maajhi Manas ऑडिशन अशा पद्धतीने, आणि अशा पद्धतीने माझं सिलेक्शन झालं. तर जर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि हो, शेअर करायलाही विसरू नका. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, नवीन अनुभवासह. तोपर्यंत बाय.